श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आपल्याला आपल्या घरातल्या पैशांच्या तिजोरीमध्ये अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घर नेहमी धनसंपत्ती आणि पैशाने भरून राहील. आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक अडचणी या येणार नाही. घरात येणाऱ्या पैशांचे मार्ग हे मोकळे होतील आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या कोणत्याही व्यक्तीच्या घरातली तिजोरी म्हणजे पैसा ठेवण्याची जागा. असे मानले जाते की घराच्या तिजोरीसाठी वास्तूसंबंधित काही गोष्टी लक्षात ठेवणं देखील आवश्यक आहे, जेणेकरून पैशांचा प्रवाह योग्य दिशेने जाऊ शकेल व चुकीच्या ठिकाणी खर्च होणार नाही. काही वेळा तिजोरी चुकीच्या दिशेला ठेवल्याने तर कधी त्यात वस्तू नीट न ठेवल्याने पैशाचे नुकसान देखील होत असते. वास्तूनुसार तिजोरी योग्य दिशेने ठेवणे तितकेच महत्त्वाचे आहे जितके त्यात काही वस्तू ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. या वस्तू तिजोरीमध्ये ठेवल्याने त्या लक्ष्मीला आकर्षित करत असतात. वास्तूनुसार तिजोरी ठेवताना नेहमी लक्षात ठेवा की तिजोरी आपल्या घराच्या दक्षिण भिंतीवर असावी, जेणेकरून तिचा दरवाजा उघडल्यानंतर तो उत्तरेकडे उघडेल. वास्तुशास्त्रानुसार तिजोरी, कॅश बॉक्स, त्याचबरोबर लॉकर प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे संपत्ती वाढण्यासाठी तिजोरी वास्तुशास्त्रानुसार ठेवणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला तिजोरी पैशांचा प्रवाह वाढवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये काही गोष्टी देखील ठेवू शकता, ज्यामुळे पैसे आकर्षित होण्यास मदत होईल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैशांचा प्रवाह हा वाढत जाईल. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ते म्हणजे कुबेर यंत्र. भगवान कुबेर हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या कारणास्तव दिवाळीच्या एक दिवस आधी भगवान कुबेरांची पूजा केली जाते, जेणेकरून एखाद्याला आर्थिक लाभ हा मिळू शकेल. घरामध्ये धनाची आवक वाढवायची असेल तर कुबेर यंत्र घराच्या तिजोरीत ठेवावे. कुबेर यंत्र हे संपत्तीला तिजोरीकडे आकर्षित करते. त्याचबरोबर तिजोरीच्या दारावर आत किंवा बाहेर श्रीयंत्र चिटकवा, ज्यामुळे जास्त पैसे घरात हे येऊ लागतात. म्हणजे आपल्या हातून जास्त पैशांचा खर्च हा होत नाही आणि यामुळे घरात पैसे हे येऊ लागतात.
यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे आरसा. वास्तूनुसार घराच्या तिजोरीत छोटा आरसा ठेवल्याने तुमची संपत्ती वाढण्यास मदत होते. तिजोरीत ठेवलेला आरसा तुमची संपत्ती प्रतिबिंब करतो आणि दुहेरी प्रतिमा तयार करतो. तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा तिजोरीच्या आत तुम्ही उत्तरेकडील भिंतीवर आरसा लावावा किंवा त्यामध्ये छोटा आरसा ठेवावा, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. यानंतरनं पुढची वस्तू आहे ती म्हणजे चांदीचे नाणे. पेटीच्या आत उत्तरेकडील भिंतीवर चांदीचे नाणे किंवा लक्ष्मी बसण्याचे चित्र असावे. वास्तविक बसलेली लक्ष्मी ही स्थित संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि उभी असलेली लक्ष्मी ही वाहत्या संपत्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीचे असे चित्र नेहमी तिजोरीत ठेवा, ज्यामध्ये ती बसलेल्या अवस्थेत दिसते. अशी चित्रे पैसे आपल्या घराकडे आकर्षित करत असतात. यानंतरनं पुढची वस्तू आहे ते म्हणजे लाल कापड. तिजोरीत नेहमी लाल किंवा सोनेरी रंगाचे कपडे वापरा. लाल किंवा सोनेरी रंग हा देवी लक्ष्मीची संपत्ती मानली जाते आणि असे म्हटले जाते की कापड तिजोरीत ठेवल्याने धनलाभ होऊ शकतो. असं केल्याने देवी लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होत असते. यानंतर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तिजोरीत पैसे असण्याची तुम्हाला खात्री करायची आहे. लक्ष ठेवा, वास्तूनुसार तुमची तिजोरी कधीही रिकामी ठेवू नये. आतमध्ये दागिने किंवा महत्त्वाचे कागदपत्रे ठेवल्यास काही रोख रक्कम सोबत ठेवा. रोख ठेवल्याने बाहेरून येणाऱ्या पैशांचा ओघही वाढेल. रक्कम कितीही असली तरी त्यात रोख ठेवली पाहिजे. तिजोरी ही कधीच खाली ठेवायची नाहीत, यामुळे लक्ष्मी ही घरातून निघून जाते. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कमळाचे फूल. कमळाचे फूल आणि लॉकर दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यामुळे तिजोरीत कमळाचे फूल ठेवावे. लक्षात ठेवा की हे फूल वेळोवेळी तुम्हाला बदलायचं आहे. या फुलामध्ये तिजोरीकडे पैशांचा ओघ वाढण्यास मदत होते. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा की वाळलेली फुले ही कधीही तिजोरीत ठेवू नये. कोरडी फुले संपत्ती रोखत असतात. यामुळे आपल्याला ताजी आणि फ्रेश फुलं जी आहेत तर ती ठेवायची आहेत. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. रोख रक्कम आणि दागिने तुमच्या कॅश बॉक्समध्ये वेगळ्या विभागात ठेवा. याशिवाय तिजोरीत हळदीचा एक गोळा ठेवा, त्याला आपण हळकुंड म्हणतो, तर ते देखील तुम्ही ठेवू शकतात. हळदीचा रंग शुभ मानला जातो आणि संपत्ती आकर्षित करण्यास आपल्याला मदत करतो. जर तुम्ही लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून हळदीचा हा एक तुकडा ठेवला, हळकुंड ठेवलं तर तुमच्यासाठी अधिक शुभ संकेत आहे.
तर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या तुम्हाला सांगितल्या, या काही गोष्टी जर तुमच्या तिजोरीत ठेवल्या तर लवकरच तुमच्या घरात पैसा हा येऊ लागेल, लक्ष्मी ही स्थिर राहील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.